हे बघा पाणी बघा कसा उतरते ना. आणि हा बघा इथून वाट आहे जायला नाही नो, जाम चिखलांशी चालायला लागतंय.
हा हा
सगळी चालतात बघ कशी. याला चेक
हा फोन ठेवा आणि तो घेतो तो
चालती
हा हा फोन घेऊ
तो फोन <laughs>
तुला घेऊ का? हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवाचे तुम्हाला आमच्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि दोन तीन दिवसांनी मी ब्लॉग केला नाही, डायरेक्ट गुढीपाडव्याला केला, कारण की आताच आम्ही बायांचा ब्लॉग टाकलेला, तर खूप मस्त वाटलं ना बायांचा ब्लॉग पण.
हा
आणि आता आम्ही चाललोय मुलुंडला ना, मोठ्या बायांचं मंदिर आहे खाडीमध्ये. तर गेल्या वर्षी पण मी ब्लॉग टाकलेला आणि यंदा पण मी टाकणार आहे. तर आपल्यासोबत येणार आहे आई ना आई आणि रेणू आहे.
हा हा धनंजय येतोय.
आणि कोण येणार रेणू? पट आला तर येईल ना, काय येणार आहे?
पेट्रोल भरायला गेले.
आणि आम्हाला जायचं होतं लवकर, पण वाजलेत बघा किती.
तूच झोपलेलीस.
मी झोपलेली नाही, खरं कारण आहे ते सांगायचं.
चल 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 चल
पावणे चार वाजायला पाच मिनिटं आहे. तर रेणूनेच आमचा टाइमपास केलाय नाही रेणू? रेणूच झोपलेली. तर जाऊया आता लगेच
निघूया.
निघूया ना. तर खूप मस्त वाटतं तिकडे गेल्यावर पण, कारण की आपण पूर्ण बाजूला खाडी आणि मधनं रस्ता आहे आणि तिथे मोठ्या बायांचं मंदिर आहे ना.
हा
तर दरवर्षी ना तिकडे पूजा असते गुढीपाडव्याच्या दिवशी. तर यंदा पण आहे आणि आम्ही सगळीजणं चाललोय. आम्ही दरवर्षी पण जातोय तिघीजणी. गेल्या वर्षी रेणू नव्हती, आम्ही दोघीच होतो आणि यंदा रेणू पण येते.
हा
तर चला मग आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट खाडीतच भेटतो.
चल.
हे बघा आम्ही आता पोचलो आणि मावशी भेटली ना.
हम्म. म्हणूनच म्हणले मी.
तुम्ही किती वाजता आले?
आम्ही दोन वाजता. हा, पाणी होतं मस्तपैकी, भरती आलेली.
हा तेव्हा पाणी होता का बोलता? भरती आली ना. आणि आता सुकला.
सुकलं.
तरी किती पाणी होता
किती होता पाणी? म्हणजे आपलं एक काय म्हणते इकडे एक एक इंच असेल ना.
पायापर्यंत? हा तेवढा होता आणि आता सुकला.
आता सुकलं, आता चिखल झाले.
तरी अजून हाय. चालत आले तुम्ही कांजूर पासून?
हो. नाही, आपल्या इकडनं हायवे रोड.
मग हायवेशी चालत आले आहेत.
हो हो.
बाबा एवढे उन्हात. <laughs> रेणू आपण किती वाजता आलो लेट? ते पण रिक्षात चार वाजता.
आता चार वाजता.
आणि हे बघा ते पूर्ण जत्रा भरली. तरी अर्धी लोक चालली ना रेणू, दुपारी जास्त गर्दी असते.
दुपारी भरपूर गर्दी होते, आता जरा कमी. आता कमी झाली.
आ
आता कमी होते गर्दी.
आता कमी होते ना. आता धनंजय आता येतो त्याचीच वाट बघतोय ना आपण. धनंजय धनंजय आल्याचीच वाट बघतो आम्ही. आणि संदेश येतोय ना, तर आम्ही एवढ्या आतमध्ये गेलो असतो <laughs> दर्शनाला.
हा,
आईला ऊन लागायला लागला ना आई?
आई सकाळीच जाऊन आले
आई तू सकाळी जाऊन आलीस कोलिम खाडीत जाऊन आलीस ना?
कोलिम पकडायला. खाडीत जाऊन
इकून आली आणि आता डायरेक्ट दर्शनाला आली. <laughs> काय बघता?
काय नाही.
आता आला धनंजय दादा संदेश. लय लेट गाडी बाबा. नाही नू कौशी थांबवलंय आम्हाला. हा हे बघा आता आम्ही चाललो. ए रेणू काय घेतलाय? हा मिठाई. पाय माखणार ना आपलं? आ
माकलं तर माकलं.
संदेश, ए संदेश आवाज, चप्पल नीट ठेव. चप्पल बिन चपलीने झाला बिचारा, कारण की गेल्या वर्षी त्याची चप्पलच गेलती ना रू. हा हे बघ पाणी किती आहे बघ, हे बघा पाणी बघा किती आहे.
गावी हे बघ, इथं बघ, हे बघ इथं जवळ.
हा रास पाणी नाही नू, इथे जवळच आहे बघा.
एवढा मोठा उदान आहे.
हे बघा आईचं हे पाय आणि इथं पाणी, रास पाणी. काय आई?
आई कोली आहे ना बघ असं.
आई हा नाही कोली, लय पाणी आहे.
कोली नाही आहे.
गेल्या वर्षी तरी कमी होता ना काय का?
ह्याच्यावर न होता दुपारी.
हा हे बघा पाणी बघा कसा उतरते ना.
हा
आणि हा बघा इथून वाट आहे जायला. नाही नो जाम चिखलांशी चालायला लागतंय.
हा
पण मी बोलतात उदार असतच ना मोठा पाडव्याचा. आता तरी कमी आहे, मगाशी तर बोलतो सगळी पाण्याशी चालू होती ना. आम्ही दरवर्षी होतो तर आम्हाला कमीच भेटत. <laughs> आज तर डायरेक्ट पाय धुवून जायचा. हा काय बोलता? अय अशी तर डायरेक्ट पाण्याशीच जावाचा.
पाय धुवून जायचा.
हा बरोबर आहे. सगळी चालतात मग कशी. खेळणी बघ, काय पाहिजे तुला? घे खेळणी घेऊ का पाठी दोन? पोचलोय बघा मंदिर. तरी लाईन नाही ना एवढी, एवढी गर्दी नाही. मगाशी होती, आता नाहीये. तर गर्दी आहे ना दुपारी तर किती गर्दी असेल. हे बघ हवा खायला आलाय, हवा खायला आलाय. यो यो हवा खायला आलायस ना? <laughs> आता हा नाही.
गजरे घाल देवीला. आता आडवी काढ.
हे बघा प्रसाद घेतायत. घे. आता दर्शन घेतला तर डायरेक्ट जेवायला ना. हा जेवून आल्या, परत जेवणार ना का? नाही बोलतो <laughs> काय कसं तू जाऊशील ना? हम्म. तू नाही जेवणार? बघूया. आई काय बोलते? काय बोलतो तू? इथे जेवायला असतं. आता बघूया आपण काय काय. नाही चवळीची भाजी आहे वाटतं ना, मस्त जेवण असतं. या जेवायला. हे ना आई बोलते या जेवायला. त्याला उपास आहे धनंजय आदाचा. डाळ हे बघा मस्त जेवायला आहे. चवळीची भाजी, डाळ भात, लोणचं आणि मिरच्या.
जाऊन आलो तरी
जेवून आलं तरी जेवताव आम्ही. काय हा थांब ना. हे बघा आम्ही आता जेवलो मस्त आणि भारी जेवण लागला ना.
मस्त होता.
घरी जेवलेलो आम्ही तरी आम्ही इथे येऊन जेवलो परत ना. आता चप्पल घालणार आणि घरी निघणार. चप्पल कुठे काढले आपण?
बाहेर
तिकडे काढले का? मला वाटलं इकडे काढले. काय खेळणी घेते का रेणू? खेळणी घेतेस का? हा भांडी कुंडी एकशे.
कोणला घेऊ धनंजयला? कमी नाही, कमी नाही. आई घेतोय.
आई कोल्हा घेत.
आई सुलताना नको सेट घे.
डॉक्टर सेट घे सुद्धा तुला.
हा कोणता डॉक्टर
हा चांगली आहे. संदेशला घे डॉक्टर.
घेतले आई? कंचा संदेश डॉक्टर डॉक्टर सेट घेतो म्हणजे तुला तुला पाहिजे का?
करायला चालू
याला चेक. हा हा फोन घेऊ तुला घेऊ का? गाडीच पाहिजे तुला, ही घेऊ का इथून? हा किती मस्त वाटते व्ह्यू. काय रे, हे बघा आईने मला काय घेतलंय. <laughs> रेणू इथून चाललेत बघ. हा आई चप्पल घाल आई. पण गेल्या वर्षीपेक्षा मला यंदा जास्त वाटते चिखल.
हा पाणी जास्त.
हा पाणी जास्त आहे, गेल्या वर्षी एवढा नव्हता.
गेल्या वर्षी तिकडच होता, नव्हता, तिकडच होता.
हा गेल्या वर्षी इकडे नव्हता, तिकडे जास्त होता, पण आता तिकडे पण आणि इकडे पण आहे.
हो ना, हे पण जरा
जरा उंच पाहिजे अजून ना, चालतायत ती वाट पण.
हा, पन्नास. ते वीस रुपयाला ताई, जास्त नाही. जेवढा आहे तेवढाच घ्या.
आणि ही मिक्स दोन्ही कलर घे पाव.
घे तुला काय पाहिजे ते. काय घेत? हेच घेतला लाडू
लाडू
<laughs>
पन्नास रुपये.
पन्नास रुपये घे.
पन्नास रुपयाला ना.
हा सगळा मिक्स घेते.
ते शेवचे आहे ना, ते
ते शेव
ते पण पाव किलो.
हेच गोड घेतला ना आता?
ऐक ना, मला पण असं म्हैसूर दे आणि ते दे पाव किलो.
मिक्स करू का?
हा मी thank you सुद्धा दिला.
हा दिला.
तुझा लय धंदा वेल.
हा
धुपामध्ये त्याला खा नको ठेवा ना तर कडक होईल.
काय
धुपाला नको ठेवा ना तर ते कडक होणार, तर काय मजा नाही.
विवेकला दे ना पिशवी.
फुकट दिला? <laughs> तुमचं आहे? मग आम्ही येऊ ना?
तिला बोल हो तो जुन्या कंपनी बोल हे बघ, हे जॉब हे जॉब फिटिंग केलेले.
तर ते आमचं बोलते. आमचे म्हणजे तुम्हाला सांगते मी.
हा ना.
हे असंच सांग, जुन्या कंपनी हे जॉब फिट केले.
हॅलो.
तर आम्ही मी दुसऱ्या दिवशी ब्लॉग एंड करते, कारण की मला काल भेटलाच नाही, कारण की आई आल्या आल्या लागली जेवणाला, कारण की आम्ही गेलेलो चार वाजता आणि आलो कितीला, सहा वाजता आलो. तर आम्ही दुपारी का नाही जात माहिती आहे का, तिकडे पाणी पण लागतो, भरतीचा टाईम असतो वाटतं दुपारी, आणि बाजूनी दोन्ही बाजूनी पाणी आहे आणि मधीतून रस्ता आहे नाही.
हा
आणि आम्ही जेव्हा जातो ना चार वाजता तेव्हा सगळं सुकलेलं असतं नाही पाणी, तरी जात असतो पण हा मधीतून रस्ता आहे ना.
पाणी त्यांगा त्यांगा पाणी आहे मध्ये ते बाया.
हा तर तुम्ही पण नक्की जावा मुलुंडला, खाडीत आहेत मोठ्या बायांचं मंदिर. तर एवढं भारी वाटतं ना तिकडे गेल्यावर. दरवर्षी ना तिकडे गुढीपाडव्याला जेवण असतं आणि पूजा असते, म्हणजे देवीचीच पूजा असते, तर खूप भारी वाटतं. आणि तुम्ही पण नक्की जावा नाही खाडीत गेल्यावर एवढा भारी वाटतं ना तिथे, असं आपल्याला काय वाटणारच नाही, एवढं भारी वाटतं, मन प्रसन्न होतं तिकडे. भरपूर लोक येतात तिकडे, लांबून लांबून येतात. तर आम्ही पण गेलतो, आम्ही दरवर्षी जातो आणि यंदा पण आम्ही गेलेलो. तर आता व्हिडिओ आहे तर मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.